श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमची निवड स्वतः स्वामींनी केली आहे. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. हा संदेश ऐकत राहा, यासोबत जुळून राहा, कारण देव तुमची काळजी घेतो, देव तुम्हाला उंचावतो आणि देव तुमच्या नशिबाची द्वारे उघडतो. तुम्ही जर या संदेशाच्या सोबत पुढील काही मिनिटे घालवत असाल तर देव तुमची काळजी घेतो आणि देव तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव करतो. स्वामी आई म्हणते, माझ्या प्रिय बाळा, कुठल्या क्षणी तुला काय हवे आहे हे माझ्या व्यतिरिक्त कोणीही ओळखू शकत नाही. तू जे काही डोळ्यांनी पाहू शकत नाही ते मी पाहत आहे. तुझ्यासाठी जे काही बदल घडणार आहेत ते सर्व काही चांगल्यासाठी घडणार आहेत. काळजी करू नकोस. मी तुला एक मोठ्या योजनेचा भाग बनवत आहे. जर तू त्यासाठी तयार असशील तर आताच होय म्हण. या क्षणापासून माझी प्रक्रिया सुरू होते. होय, कारण आता तुझ्यासाठी ते सर्व काही घडलेच पाहिजे जे तुला हवे आहे. तुझ्यासाठी सुरक्षित आशीर्वाद येत आहे, तुम्ही ज्यावर संपूर्णपणे विश्वास ठेवू शकता. तुम्ही कधी त्या नात्यांसोबत जोडला होतात जिथे तुम्ही विश्वास दाखवला होता, तिथेच तुमच्यासाठी काही विश्वासघात झाला आहे. त्याच लोकांनी, त्याच नात्याने तुमच्यासोबत काही असे केले आहे ज्यामुळे तुमचे मन आता नात्यांमध्ये गुंफत नाही किंवा तुमचे मन त्या नात्यांवर आता खूप प्रेमळ आशीर्वादांसाठी पोहोचत नाही. होय, कारण परिस्थिती आता बदलण्यात येणार आहे. तुम्ही जे काही अनुभव घेतले आहेत ते सर्व काही आता देवाच्या कृपेने नष्ट करण्यात येणार आहेत. काळजी करणे थांबवा. देव तुम्हाला उंचावतो, एका नवीन गोष्टीसाठी तयार करतो. ती नवीन गोष्ट तुमच्यासाठी आनंदाची आहे किंवा प्रगतीची आहे किंवा एखाद्या अनमोल काही गोष्टीसाठी आहे. आता तुम्हाला खूप गोष्टींचा काही पाठलाग करावा लागणार नाही, कारण आपोआप काही अशा गोष्टी तुमच्या मार्गात पाठवणार आहे जेव्हा त्या तुम्ही स्वीकारल्यास तर तुमच्यासाठी खूप काही आनंद मिळणार आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणे हा योगायोग नाही, तर थेट स्वामींनी तुमच्यासाठी पाठवलेला हा एक आशीर्वादित संदेश आहे जो तुम्हाला मिळताच तुमच्या जीवनात काही अशा प्रकाशमान गोष्टी घडतील ज्यासाठी तुम्ही वाट पाहत होतात. ते सर्व काही मिळेल, कारण देव आता तुमच्या शिक्षांपासून तुमची सुटका करत आहेत, त्रासांपासून तुम्हाला दूर नेत आहेत. जर तुम्ही या संदेशावर संपूर्ण विश्वास करत असाल, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, तर आत्ताच देवा मला तुमची मदत हवी आहे असे टाईप करा. कधीकधी मनात काही नकारात्मक गोष्टी येतात तेव्हा विसरून जा की काही नकारात्मक तुमच्यासोबत घडत आहे, कारण ते सर्व काही पुढच्या क्षणाला तुमच्यापासून दूर जाऊ लागेल, कारण दैवी आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करतात. पुन्हा पूर्वीसारखेच तुम्ही आनंदी असाल, तुम्ही तुमच्या नात्यांसोबत आनंदी असाल. गर्दीतही देव तुमच्यापर्यंत ते आशीर्वाद पाठवेल. गर्दीपासून घाबरू नका, कारण देव जितक्या लोकांना ते आशीर्वाद पाठवू इच्छितात तितक्यापर्यंत हा संदेश पोहोचेल, कारण हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे आणि तो तुमच्या नशिबाचे बंद द्वार उघडू इच्छितो. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. त्याला स्वीकार करा, त्याला थांबण्याचा प्रयत्न करू नका. हे ऐकत राहा, हे समजून घ्या, कारण हे तुम्ही स्वावलंबी होण्यासाठी आहे. तुम्ही घाबरणे सोडावे, तुम्ही तुमच्या ऊर्जेने परिपूर्ण व्हावे अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही जर देवाच्या इच्छेवर, देवाच्या आशीर्वादांवर आता पूर्णपणे अवलंबून राहू इच्छित असाल तर होय, मला देवाची मदत हवी आहे, मी सज्ज आहे ती स्वीकारण्यास असे टाईप करा. तुम्ही कित्येकदा स्वामींचे अनुभव घेतले असतील. स्वामींचे कार्य महान आहे. स्वामींच्या आशीर्वादाने परिपूर्ण होणारे प्रत्येक बाळ देवाच्या अवतीभोवती असते, देवाचे नामस्मरण करते आणि त्याच्या कठीण काळातही देव त्याला मदत करतो. अगदी ती कुठलीही वेळ असो, देव त्याच्यासाठी मार्ग उघडतो. तुम्ही जर कधीकधी काही चुकीच्या ठिकाणी पोहोचत असाल तर देव तुम्हाला तिथे थांबवतात, ती योजना करतात जिथे तुमच्यासाठी योग्य मार्ग तयार व्हावा. तुम्ही ते शोधून घ्यावे जे तुमच्यासाठी योग्य आहे. देव आता तुम्हाला त्या योग्य ठिकाणी बसवतात आणि तुमच्याजवळून ते करून घेतात जे तुमच्या जीवनासाठी प्रगतीचे आहे. तुम्हाला आता त्या नकारात्मक लोकांना स्पष्टीकरण देण्याची गरज नाही किंवा त्यांच्या खोट्या आश्वासनाला बळी पडण्याचीही आवश्यकता नाही. तुम्ही आता तो मोठा विजय प्राप्त करण्यासाठी तयार केला जात आहात, कारण देव तुम्हाला निवडतो ते उच्चतम देण्यासाठी जे तुम्ही हरवलेले आहे असे तुमच्या मनाला वाटत असताना देव तुमची मदत तुमच्या दिशेने भरपूर पाठवतो आणि तुम्ही आता सामान्य नाही तर देवाने निवडलेले एक प्रिय बाळ आहे जे योग्य पद्धतीने पुढे चालत आहे.
तुमच्यासाठी स्वतःसाठी प्रयत्न करा, आपल्या इतर नात्यांसाठी प्रयत्न करा. जे नाती जी तुमची प्रेमळ नाती आहेत, जी तुम्हाला प्रेमाने भरतात, आनंदाने भरतात, तुमच्यासाठी काळजी करतात आणि त्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. जी ऊर्जा आहे, जी सकारात्मक आहे, ज्या गोष्टी सकारात्मक आहे आणि त्या तुम्हाला पुढे नेतात आणि तुम्हाला असे पडलेले प्रश्न जे नकारात्मक आहे, जे चुकीचे आहे किंवा जे तुमच्यासाठी त्रासदायक आहे किंवा ती भांडणे असोत, काही त्रास असोत किंवा संघर्ष असोत, यापासून देव तुम्हाला दूर नेतो. होय, कारण प्रत्येक क्षणाला देव तुमची काळजी घेतो, तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो. कधीकधी तुम्ही या गोष्टींकडे लक्षसुद्धा देत नसाल की देव तुमची किती काळजी घेतो. जेव्हा तुम्ही एखाद्या प्रश्नांमध्ये अडकलेले असताना अचानकपणे तुमच्यापर्यंत एखादं उत्तर येतं किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आपोआप सापडू लागतं, तेव्हा अचानक जेव्हा हे काही घडतं तेव्हा समजून जा की देवाचा अकृपा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तुमच्या शक्यतांना वाढवण्यासाठी. विश्वास ठेवा, काहीतरी नवीन घडत आहे जे तुम्हाला पुढच्या टप्प्यावर अगदी सहज प्राप्त होत आहे. तेव्हा समजून जा की देवाची मदत, देवाचे आशीर्वाद आणि देवाचे चमत्कार तुमच्यासोबत घडत आहेत. कितीही केलं तरी देव तुमच्या पाठीशी उभे आहेत यावर ज्यांचा विश्वास आहे तेव्हा देव माझ्या पाठीशी उभा आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींच्या आजच्या या संदेशामध्ये तुमच्या मनाला भावणारे आणि तुमच्या मनाला सकारात्मक परिवर्तन देणारे काही गोष्टी घडतील आणि तुम्ही या संदेशातून ते नक्कीच प्राप्त कराल. शेवटपर्यंत हा संदेश ऐकत राहा. शेवटी जे काही नामस्मरण देत आहेत त्यात तुम्ही जुळून राहा, कारण देवाचे नामस्मरण ऐकल्याने अधिक ऊर्जा प्राप्त होते. सकारात्मक ऊर्जा निर्माण झाल्यामुळे तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला यशाकडे नेणारे मार्ग सापडू लागतात. मनात ते विचार येऊ लागतात आणि तुम्ही पुढे जाऊ लागता. तेव्हा शेवटपर्यंत हा संदेश स्वीकार करा. स्वामी माऊलींचा जय जयकार करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. स्वामी भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांची नावे पुढे देत आहोत. स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड राहो. स्वामी तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला जीवनात प्रगतीचे अनेक मार्ग देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri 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 Swami Samarth. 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 Jai Jai.